आता कोल्हापूरवासियांच्या सेवेत. This is the call of blue, Kolhapurkar, only for you. Racing Star R15, Dark Side of Japan MT 15, Lord of the Street FZS, Ride Free FZX, Hybrid Fascino, Hybrid RayZR आणि भारतातील पहिली मॅक्सी स्कूटर ॲरॉक्स 155 सारख्या अत्याधुनिक आणि स्टायलिश बाईक्सची रेंज. रेव्हेड यामहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
7 महिन्यापूर्वी रस्ता कामाचा शुभारंभ झाला, मात्र त्याचा पत्ताच नाही. महिन्याभरापूर्वी गटारीच्या कामाला सुरुवात झाली, मात्र खड्डे बुजवताना कामात कुचराई करून नागरिकांच्या जीवावर बेतेल असे निकृष्ट काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारावर कोण वचक ठेवणार, असा प्रश्न tardal khotwadi ग्रामस्थांकडून विचारला जात आहे. खोतवाडी तारदाळ हातकणंगले या रस्त्यासाठी बजेट 04 मधून 3 कोटी 50 लाख रुपये व 2 वर्षे देखभाल दुरुस्तीसाठी निधी मंजूर झाला असून सदर कामाचे उद्घाटन लोकप्रतिनिधींच्या हस्ते 7 महिन्यापूर्वीच झाले असून तेव्हापासून हे काम बंदच आहे. दरम्यान मागील काही दिवसापासून या रस्त्याकडेला गटर्सचे काम सुरू झाले आहे. गटर बांधकामानंतर संबंधित ठेकेदाराकडून खुदाई केलेल्या ठिकाणी खडी मुरमाचा वापर करून खड्डे मुजवणे गरजेचे असताना रस्त्याच्या कडेला असणाऱ्या या खड्ड्यांना लाल माती टाकून मुजवला. त्याचबरोबर लेवल न करताच ओबडधोबडपणे कोणताही रोलर न फिरवता निकृष्ट पद्धतीने काम केल्याने या लाल मातीमुळे चिखल होऊन वाहने घसरत असल्याने त्याचा नाहक त्रास ये जा करणाऱ्या वाहनधारकांना सोसावा लागत आहे. तसेच भविष्यात या मातीमुळे रस्ता खचून निधी खड्ड्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. वास्तविक ग्रामीण भागातील रस्ते अनेक वर्षे प्रलंबित असतात. या मंजूर झालेल्या रस्त्यांवर संबंधित मक्तेदाराने चांगल्या पद्धतीने काम करणे आवश्यक असताना अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाने निकृष्टपणाचे काम उरकून आपले खिसे भरण्याचे काम मक्तेदार करीत असल्याचे दिसत आहे. संबंधित अधिकारी या कामाकडे कानाडोळा करत असल्याने ठेकेदाराला पाठीशी घातले जात आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला असून निकृष्ट काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारावर वचक कोण ठेवणार अशी विचारणा केली जात आहे.